पण कोणालाही आजचा जो विषय आहे हा विषय घ्यायचा कधी सुचला नाही. वैज्ञानिक दृष्टिकोन व भारतीय राज्यघटना याविषयी आपण काहीतरी करावं असं कोणालाही वाटलं नाही आणि इतर अनेक विषय घेतले गेले आणि म्हणूनच मला पहिले अनिसचं मला याच्याबद्दल कौतुक करावं असं वाटतं. मला असं वाटतं की डॉक्टर साहेब जे म्हणाले होते की श्रद्धेला विरोध नाही पण अंधश्रद्धेला विरोध आहे, हे पूर्णपणे घटनेच्या चौकटीत बसतं. आपण घटनेकडे समजा वळलो तर घटनेची प्रस्तावना आहे, त्याला भारत सरकारने जी मराठी प्रत प्रसिद्ध केली घटनेची त्याला उद्देशिका असं म्हटलेलं आहे. आपण वाचली ती घ-, खरं म्हणजे घटनेचं जे सार आहे भारताच्या ते त्या उद्देशिकेत आहे, प्रिएम्बलमध्ये आहे. त्याच्यामध्ये समाजवाद आहे, धर्मनिरपेक्षता आहे, त्याच्यामध्ये, अ, स्वातंत्र्य आहे, विचार स्वातंत्र्य आहे, अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे, श्रद्धेचं आणि उपासनेचं पण स्वातंत्र्य आहे. आणि आपण जर वाचलं असेल तर, अ, घटनेच्या पंचवीसाव्या कलमामध्ये सुद्धा जे मूलभूत हक्कांच्या जे जो विषय आहे, ते मूलभूत हक्काचा भाग आहे, त्या पंचवीस कलमामध्ये पण हे स्वातंत्र्य अधोरेखित केलेलं आहे.